मंत्री छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील हा वाद काही नवा नाही. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यामध्ये चांगलीच जुंपलेली दिसून येत आहे. छगन भुजबळ उघडपणे मराठा आरक्षणाला ओबीसीतून विरोध करताना दिसत आहेत. मराठा आरक्षणविरोधी छगन भुजबळ हे चित्र पाहायला मिळत आहे. तर खरंच छगन भुजबळ येवला मतदारसंघातून विजयी होणार की पराभूत होणार हे पाहण्याआधी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. येवला मतदारसंघात एक लाख अठ्ठावीस हजार प्लस मराठा, ऐंशी हजार प्लस ओबीसी, पंचवीस हजार प्लस मुस्लिम, पन्नास हजार प्लस एस सी आणि एस टी, बावीस हजार प्लस इतर वर्ग इतके मतदार या मतदारसंघात आहेत. या मतदारसंघात एकोणावीसशे पंच्याण्णव ते एकोणावीसशे नव्याण्णव दोन टर्म शिवसेनेचे कल्याणराव पाटील आमदार होते. पण दोन हजार चारपासून ते दोन हजार एकोणावीसपर्यंत छगन भुजबळ आमदार आहे. या काळात कल्याणराव पाटील मराठा, माणिकराव शिंदे मराठा, संभाजी पवार मराठा इतके दिग्गज मराठा उमेदवार असतानाही मंत्री छगन भुजबळ हे ओबीसीतूनच विजयी होत आहे. पण ह्या निवडणुकीत हे चित्र बदललं जाऊ शकतं, कारण वारंवार मराठा समाजाच्या विरोधात भूमिका घेणं त्यांना त्यांच्याच मतदारसंघात जड जाऊ शकतं. येवल्यातील अनेक कार्यक्रमांना मंत्री छगन भुजबळ हजेरी लावतात. अनेकदा मराठा समाजाने त्यांना विरोधाचीच भूमिका दाखवली आहे. त्यांचा ताफा अडवणं, काळे झेंडे दाखवणं, रस्त्यावर टायर जाळणं असे अनेक प्रकार घडत आहे. मतदारसंघातूनच विरोध होत असल्याकारणानं दोन हजार चोवीसची निवडणूक चुरशीची असणार हे चित्र आत्ताच दिसत आहे. पण सकल मराठा समाज किंवा मनोज जरांगे पाटील येथे कोणता उमेदवार देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि येवला मतदारसंघ कोणाचं पारडं उचलणार हे अधिक महत्त्वाचं आहे. येवला मतदारसंघात पक्षाचेच आठ उमेदवार रिंगणात आहेत. त्यात राष्ट्रवादी काँग्रेस दोन गट, शिवसेना दोन गट, वंचित बहुजन आघाडी, महाराष्ट्र क्रांती सेना आणि अपक्ष उमेदवार अशी लढत रंगणात असल्याचं चित्र आहे. त्यात आणखी भर पडली ती मराठा समाजाचे उमेदवार. तर कोण जिंकणार ही लढत नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.